बघा आपली मटण दम बिर्याणी किती मस्त चमचमीत झाली आहे. तांदूळही छान मोकळा असा झालेला आहे. तर आज आपण बघणार आहोत मटण दम बिर्याणीची रेसिपी. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मटण छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला मटण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक चमचा हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा जिरे पावडर, एक मोठा चमचा बिर्याणी मसाला आणि दीड मोठा चमचा आले लसणाची पेस्ट घातलेली आहे. दोन हिरव्या मिरच्यांचे असे लांबट तुकडे करून घालायचे आहेत. मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि तीन मोठे कांदे आपल्याला तळून यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर इथे शंभर ग्रॅम दही घातलेलं आहे. एक मोठा चमचा घी घालायचा आहे आणि आता आपण हे सर्व साहित्य छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळीकडे मटणाला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. आणि आपण या बाउलवर झाकण ठेवून साधारण अर्धा ते एक तास मटण मॅरिनेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. नंतर आपण एका कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. हे मी कांदा तळलेलंच तेल घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे घी घालायचं आहे. आपण ही बिर्याणी नुसती घीमध्येही बनवू शकतो. आणि फोडणीसाठी इथे मी अख्खा गरम मसाला घातलेला आहे आणि हे मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आहे. मटण आपल्याला हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. मटण परतून झालं की आपल्याला कुकरवर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंद आचेवर करून साधारण पाच मिनिटे आपल्याला लो फ्लेमवर थोडं शिजू द्यायचं आहे. नंतर आपण झाकण काढून मटणामध्ये एक मोठा बटाटा सोलून त्याचे काप करून घातलेला आहे आणि बटाटा आपण मटणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला एक शिट्टी काढायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम आचेवर ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनिटे मटण शिजवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करून मी जेव्हा कुकर थंड झाला तेव्हा झाकण काढलेलं आहे. मटणही मस्त परफेक्ट शिजलेलं आहे. मी भातासाठी अर्धा किलो बासमती तांदूळ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेला होता. त्यानंतर एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलेलं, त्यामध्ये अख्खा गरम मसाला घातला आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यावर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्तच घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपला धुतलेला जो बासमती तांदूळ होता तो सर्व घालून घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला तांदूळ साधारण ऐंशी टक्के शिजून घ्यायचा आहे.
तांदूळ शिजला की आपल्याला तो एका चाळणीमध्ये काढून त्यातलं पूर्ण पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लेअर देण्यासाठी एका पातेल्यात आधी मटणाची ग्रेव्ही टाकायची आहे. इथे अर्धी ग्रेव्ही वापरली आहे. त्यावर आपण अर्धा भात घालून घ्यायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि घी घालायचा आहे. घी मी इथे गरम करून घातलेला आहे. वरून आपल्याला बिर्याणी मसाला पावडर घालायची आहे आणि पुन्हा यावर आपण मटण ग्रेव्ही जी ठेवलेली ती पूर्ण घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा यावर एक भाताचा थर द्यायचा आहे. आपल्याला दोन लेअर लावायचे आहेत बिर्याणीचे. आता हा राईस जो आहे ते आपण पूर्ण वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरून घी घालून घ्यायचा आहे. आता घी पण मी सर्व घालून घेते. पुन्हा वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोड्या कोमट दुधामध्ये मी काही केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या ते दूध घालून घ्यायचं आहे. तळलेला कांदा घालायचा, तळलेले काजू घालायचे आणि पातेल्याला फॉईल पेपरने कव्हर करून घ्यायचं. फॉईल पेपर नसेल तर आपला साधा न्यूजपेपर पातेल्यावर ठेवायचा, त्यावर झाकण ठेवायचं आणि गॅसवर तवा ठेवून हे पातेलं आपल्याला तव्यावर ठेवायचं आहे. पाच मिनिटे हाय फ्लेमवर आणि पाच मिनिटे मंद आचेवर ठेवून घ्यायचं आहे. नंतर हे पातेलं आपल्याला तव्यावरून काढून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटांनी आपल्याला पातेल्यावरचा फॉईल पेपर काढून घ्यायचा आणि आपली बिर्याणी जी आहे ती छान एकजीव करून घ्यायची आहे. एकदम हलक्या हाताने मिक्स करायची. आपली मटण दम बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप छान बनते. तुम्ही या पद्धतीने मटण दम बिर्याणी बनवून बघा, एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. आपल्याला जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी मटण दम बिर्याणी इथे माझ्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यावर मस्तपैकी लिंबू पिळून घेते आणि मटण पण तुम्ही आता बघू शकता यामध्ये एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. चला तर आता खाऊन बघूयात. बहुतेक जणांना बिर्याणीसोबत रायता आवडतो, पण मला फक्त कांदा आणि लिंबू एवढंच आवडतं.